नमस्कार. आज या लोकनिर्भीड पेपरच्या डिजिटल पोर्टल उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमचे आदरणीय मान्यवर श्रीमान श्यामसुंदर सोन्नर साहेब, मंचावर उपस्थित माझे मित्र श्री अशोक वंडेकरजी, इतर सर्व मान्यवर आणि या डिजिटल पोर्टलचे सर्वे सर्वा ज्यांनी हे धैर्य दाखवलेलं आहे ते आमचे ज्ञानेश्वर सुतार, माझे मित्रसुद्धा, माझे मार्गदर्शकसुद्धा म्हणायला हरकत नाहीत, माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी. कारण एकेकाळी मी या ठिकाणी नगरसेवक म्हणून वावरत होतो पंतनगरमध्ये, परंतु नगरसेवक बनण्यासाठी, माझ्या नगरसेवक होण्यासाठी ज्या ज्या लोकांचा महत्त्वाचा हातभार लागलेला आहे त्यामध्ये ज्ञानेश्वर सुतार हे फार पुढच्या थरातील माझे मित्र आहेत. ते ज्ञानेश्वर सुतार यांनी हे जे धैर्य दाखवलेलं आहे, आज वृत्तपत्रसृष्टीला तसं म्हणायला गेलं तर माझं मत सांगतो, खूप वाईट दिवस आलेले आहेत. कारण यूट्यूब चॅनल, दूरदर्शन आणि ही जी नवीन नवीन माध्यमं निघालेली आहेत त्यामुळे खरे पेपर, जे पेपर असे आपण पूर्वी घरोघर टाकायचो, मी स्वतः पेपर टाकायचो. 1979च्या दरम्यान मी घरोघर या बिल्डिंगमध्ये पेपर टाकायचो, 3-3 मजले चढून. असं 2 वर्ष मी पेपर टाकायचं काम केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला पेपरचे गठ्ठे, आता सगळा टोटल घाटकोपर पूर्वेसाठी एवढा गठ्ठा येतो, पण त्यावेळेला आम्ही रविवारचा पेपर म्हटला की असा 2 हातांनी खांद्यावर धरून त्या 3 मजले चढून पेपर टाकायचो. एवढं तेव्हा पेपरला लोक वाट बघायची पेपरची. आम्ही आमच्या मजल्यावर, आमच्या 10 खोल्या होत्या एका मजल्यावर, त्यातल्या सकाळी 6:30ला म्हटलं तर 4 ते 5 लोक गॅलरीत उभे असायचे, पेपरवाला कधी येतोय बघत. एवढा पेपरचं त्यावेळेला खूप चंगळ होत पेपरवाल्यांची म्हणा आणि वाचकांची सुद्धा. परंतु आज या दूरदर्शनचं माध्यम म्हणा किंवा इतर डिजिटल माध्यम, यामध्ये हे सगळे पेपर काढणारे संपादक विंपादक हे सुद्धा थोडंसं बेरोजगार झालं म्हणायला हरकत नाही. परंतु आणि अशा परिस्थितीमध्ये या वृत्तपत्राच्या प्रसारणामध्ये एखाद्या माझ्यासारख्या ज्ञानेश्वर सुतारसारख्या सामान्य माणसानी डेअरिंग करावी की नाही, मी डिजिटल असं हे नाही चालत ना तर मी डिजिटल पोर्टल सुरू करतो. आणि खरोखर त्यांनी मगाशी एका वक्त्यांनी सांगितली की बिनधास्त लोक निर्भीड म्हणजे कशाचीही भीड, वाईट आक्रमणाची भीड न बाळगता जे आपलं मत आहे, आपलं मत म्हणण्यापेक्षा लोकमत, लोकमत कसं लोकांसमोर ठेवायचं. मला आमच्या ह्या निमित्ताने बऱ्याच लोकांना माहिती असेल, बिनधास्त कोकण म्हणजे पेपरची नावं बघा, लोक निर्भीड, बिनधास्त कोकण, अशा पेपरच्या नावावरून त्या पेपरची क्वालिटी किंवा त्या पेपर काढणाऱ्या संपादकाची धैर्य आपल्या लक्षात येतं. तसं धैर्य आज या ठिकाणी आमचे मित्र ज्ञानेश्वर सुतार यांनी दाखवलेले आहेत. त्यांच्यामागे खूप मोठी टीम आहे, मोठी संघटना आहे त्यांच्यामागे, अशी माझ्यासारख्या आणि चांगल्या म्हणजे मोठ्या मजबूत लोकांची संघटना त्यांच्या मागे आहे. ते त्यांना काही कमी पडू देणार नाही. मग अशी कोणीतरी म्हणत होते की त्यांना ते आर्थिकदृष्ट्या जमलं पाहिजे, अरे त्यांच्या मागे उभे राहतील मोठमोठे लोक उभे राहतात.
युवा उद्योजक इम्रानभाई शेख आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. त्यांनी मंचकावरती उपस्थित राहावे.
आता इम्रान खान सारी मंडळी जर त्यांच्या मागे उभी राहील तर त्यांना ज्ञानेश्वर सुतार यांना काहीच कमी पडणार नाही. साहेब लक्ष ठेवा काय सांगितलं ते. मग मगाशी कोणी चिंता व्यक्त केली की बुवा हे हा खर्चिक बाब आहे, ही झेपली पाहिजे, तर ती जरूर झेपणार. मोठमोठी मंडळी त्यांच्या मागे आहे. मी ज्ञानेश्वर सुतार यांना भविष्यात शुभेच्छा व्यक्त करतो आणि आम्ही नेहमी तुमच्या पाठीमागे उभे राहू असं मी बोलून या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेडेकर साहेबांची फ्रीज लावा सगळं.